रसिक हो, नमस्कार. मी सुलभा नंदकुमार जोशी, जालानगर, छत्रपती संभाजीनगर. आज एक गवळण सादर करत आहे. पेंद्या नाही सुदामा नाही इथे कशाला राहायचं. पेंद्या नाही सुदामा नाही इथे कशाला राहायचं. पेंद्या नाही सुदामा नाही इथे कशाला राहायचं. गवळणीनो मथुरेला जायाचं, गवळणीनो मथुरेला जायाचं, गवळणीनो मथुरेला जायाचं. पेंद्या नाही सुदामा नाही इथे कशाला राहायचं. पेंद्या नाही सुदामा नाही इथे कशाला राहायचं. गवळणीनो मथुरेला जायाचं, गवळणीनो मथुरेला जायाचं, गवळणीनो मथुरेला जायाचं. घागर घेऊन पाण्याशी जाता, घागर घेऊन पाण्याशी जाता, वाकून कशाला बघायचं. घागर घेऊन पाण्याशी जाता, वाकून कशाला बघायचं. गवळणीनो मथुरेला जायाचं, गवळणीनो मथुरेला जायाचं. पेंद्या नाही सुदामा नाही इथे कशाला राहायचं. पेंद्या नाही सुदामा नाही इथे कशाला राहायचं. गवळणीनो मथुरेला जायाचं, गवळणीनो मथुरेला जायाचं, गवळणीनो मथुरेला जायाचं. दही दूध घेऊन मथुरेशी जाता, दही दूध घेऊन मथुरेशी जाता, चाखून कशाला बघायचं, चाखून कशाला बघायचं. दही दूध घेऊन मथुरेशी जाता, चाखून कशाला बघायचं. गवळणीनो मथुरेला जायाचं, गवळणीनो मथुरेला जायाचं. पेंद्या नाही सुदामा नाही इथे कशाला राहायचं. पेंद्या नाही सुदामा नाही इथे कशाला राहायचं. गवळणीनो मथुरेला जायाचं, गवळणीनो मथुरेला जायाचं, गवळणीनो मथुरेला जायाचं. एका जनार्दनी पूर्ण कृपेने हरिभजनाला जायाचं. एका जनार्दनी पूर्ण कृपेने हरिभजनाला जायाचं.
एका जनार्दनी पूर्ण कृपेने हरिभजनाला जायाचं. गवळणीनो मथुरेला जायाचं, गवळणीनो मथुरेला जायाचं, गवळणीनो मथुरेला जायाचं. पेंद्या नाही,सुदामा नाही इथे कशाला राहायचं. पेंद्या नाही,सुदामा नाही इथे कशाला राहायचं. गवळणीनो मथुरेला जायाचं, गवळणीनो मथुरेला जायाचं, गवळणीनो मथुरेला जायाचं. गोपाल कृष्ण भगवान की जय. व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा गोविंदा. धन्यवाद.